महानगरपालिकेच्या प्रत्येक बूथमध्ये शिवसेना, प्रत्येक घरामध्ये शिवसेना आणि प्रत्येक गल्लीमध्ये शिवसेना पोचवण्याचा प्रयत्न आमचा, की एकनाथ शिंदेच काम करू शकतात, एकनाथ शिंदेच मराठी माणसाची प्रगती करू शकतात. आज या मुंबईतून बाहेर गेलेला जो मराठी माणूस आहे त्याला मुंबईत परत आणण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलंय. मग माझे प्रश्न आहेत त्यांना, मग उद्धव ठाकरेंनी त्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना मराठी सक्तीची का केली नाही? उद्धव ठाकरेंनी मराठीच्या संदर्भातली सगळी ऑफिसेस नवी मुंबईला हलवली, ती ऑफिसेस का हलवली?
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज शिवसेनेची महत्त्वाची बैठक घेतली. यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना केल्या. अशा वेळेस मुंबई महानगरपालिकेसंदर्भात देखील त्यांनी काही सूचना केल्या आहेत का आणि मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेची तयारी कशी आहे हे आपल्याशी बोलायला आज आहेत राजू वाघमारे. आपण चर्चा करतोय, जाणून घेतोय नक्की मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेची तयारी कशी आहे. सर, काय सांगाल, मुंबई महापालिका समोर आलेली आहे, शिवसेनेचा मुंबई हा गड आहे, अशा वेळेस काय आहे प्लॅनिंग मुंबई महापालिकेचं?
मुंबई महापालिकेसाठी शिवसेना पूर्ण अर्थाने सज्ज आहे. आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या प्रत्येक बूथमध्ये शिवसेना, प्रत्येक घरामध्ये शिवसेना आणि प्रत्येक गल्लीमध्ये शिवसेना पोचवण्याचा प्रयत्न आमचा पूर्ण झालेला आहे. त्या दृष्टीने आमचे कामकाज सुरू आहे. काही नवीन गोष्टी, नवीन तंत्रज्ञान आम्ही घेऊन येतोय. पण एवढं नक्की मी तुम्हाला सांगू शकतो की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुती म्हणून आम्ही एकत्र लढतोय आणि या मुंबई महानगरपालिकेवर सर्वार्थाने महायुतीचा झेंडा फडकणार याच्यात अजिबात दुमत नाही. की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जो मराठीचा मुद्दा जो तुम्ही म्हणताय तो मराठीचा मुद्दा मराठी सक्ती जी केलेली आहे ती आम्ही केलेली आहे सक्ती. आज पूर्ण महाराष्ट्रातलं जे पब्लिक आहे ते आज संपूर्णपणे मराठी माणसं आज आदरणीय एकनाथ शिंदेबरोबर आहेत. विधानसभेचा आमचा रिझल्ट बघा, ऐंशी पैकी साठ जागा ज्या आहेत त्या आम्ही लढ आम्ही जिंकलेलो आहोत. त्याच्यामुळे या महाराष्ट्रातील आणि मुंबईतील मराठी पब्लिक जो आहे त्याला हे कळून चुकलेलं आहे की एकनाथ शिंदेच काम करू शकतात, एकनाथ शिंदेच मराठी माणसाची प्रगती करू शकतात. आज या मुंबईतून बाहेर गेलेला जो मराठी माणूस आहे त्याला मुंबईत परत आणण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलंय. वेगवेगळ्या योजनांमागून ज्या हाऊसिंगच्या योजना आहेत त्याच्यामधून जो मुंबईकर जो बाहेर फेकला गेलेला आहे त्या मराठी माणसाला आज मुंबईत आम्ही घेऊन येतोय. मराठी आम्ही शाळेमध्ये सक्तीची केलेली आहे. मराठी भाषा भवन आम्ही एक उच्च दर्जाचं भाषा भवन बांधतोय.
आणि एक लक्षात घ्या, सत्तेत असून काम करणारा कॉमन मॅनचा जो सी एम आहे, जो डेडिकेटेड आता डेप्युटी सी एम आहे, ते एकनाथ शिंदे आहेत. त्याच्यामुळे मराठी माणसाचा विश्वास हा पूर्णपणे एकनाथ शिंदेंवर आहे. मराठी माणसांचा वि-, विश्वास जो आहे तो बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना पुढे घेऊन जाणारी शिवसेना म्हणून आमच्यावर आहे. त्याच्यामुळे ह्या मराठीचा मुद्द्याने काही होत नाही. शेवटी मराठी माणसाचं भवितव्य, त्याचं प्रगती याच्यासाठी जो काम करतो तो खरा माणूस, आणि तो माणूस एकनाथ शिंदे आहे. त्याच्यामुळे मराठी माणसं आज आमच्या बरोबर आहेत.
मात्र पाहायला गेलो तर जो सगळ्यात मोठा मुद्दा होता याच्यामध्ये शिक्षण मंत्री आपले होते दादा भुसे आणि हे सगळे निर्णय घेण्यात आले. कुठे गोच गोचीवर शिवसेना आली याच्यामुळे?
नाही, उलट तुम्ही एक लक्षात घ्या, हा निर्णय घेतलेला उद-, त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी हा निर्णय घेतलेला की हिंदी सक्तीची पाहिजे म्हणून, त्यांचा जो निर्णय आहे तोच आम्ही पुढे नेला. त्याच्यामुळे हे जे पाप आहे हे उद्धव ठाकरेंचं पाप आहे, हे पाप काही शिवसेनेने केलेलं नाही. आणि जो अनिवार्य शब्द होता तो आम्ही काढला. हिंदी ते आम्ही आता समिती नेमलेली आहे आणि आम्ही मराठी सक्तीची केली ना. उद्धव ठाकरेंना मराठीचा एवढा पुळका होता तर मग माझे प्रश्न आहेत त्यांना, मग उद्धव ठाकरेंनी त्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना मराठी सक्तीची का केली नाही? उद्धव ठाकरेंनी मराठीच्या संदर्भातली सगळी ऑफिसेस नवी मुंबईला हलवली, ती ऑफिसेस का हलवली? ती आम्ही सगळी मुंबईत घेऊन आलो. उद्धव ठाकरेंच्या काळात मराठी भाषा भवन बांधण्याचा का ठरवण्यात आलं नाही? ते आम्ही एकनाथ शिंदे साहेब मराठी भाषा भवन आम्ही बांधतोय. त्याच्यामुळे मराठीचे खरे हकदार हे आम्ही आहोत. त्याच्यामुळे हे जरी कितीही यांनी ओरडा आरडा केला तरी मराठी माणसाला हे माहिती आहे, मराठी तरुणाला माहिती आहे की त्याच्या प्रगतीसाठी त्याच्या पाठीमागे जर कोण ठाम उभा असेल तर ती शिवसेना आहे, ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत.
दुसरीकडे पाहायला गेलो तर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर याचा सगळ्यात मोठा फटका हा शिवसेनेला म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेला बसेल असं म्हटलं जातं. यावर तुमचं मत काय?
तुम्ही एक लक्षात घ्या, हे जे असे म्हणणारे लोक आहेत ना, त्यांचा कदाचित अभ्यास कच्चा असावा. तुम्ही या दोन्ही पक्षाचे निवडणुकीतली आकडेवारी बघा, मतांची टक्केवारी बघा, तुमच्या लक्षात येईल की सगळ्यात शेवटची आकडेवारी ह्या दोन्ही पक्षांची आहे. आमची टक्केवारी बघा निवडणुकीतील, आम्ही ज्यावेळी ऐंशी जागा लढवून साठ जागा निव आम्ही निवडून येतो त्यावेळी ह्या महाराष्ट्रातला, ह्या मुंबईतला मेजॉरिटी मराठी माणूस आमच्याकडे आहे. आणि मराठी माणूस काय फक्त या दोन्ही ठाकरेंकडे नाही आहे ना, मराठी माणूस भाजपमध्ये आहे, मराठी माणूस काँग्रेसमध्ये आहे, मराठी माणूस आज आमच्याबरोबर आहे, इतर पक्षातही मराठी माणूस आहे. त्याच्यामुळे ही जे हाईप बनवण्यात आलं की फार फरक पडेल आणि आम्हाला काही फरक पडेल, आम्हाला काही फरक पडत नाही. आमचं काम एवढं मजबूत आहे एकनाथ शिंदे साहेबांनी चोवीस तास अहोरात्र काम करून जे निर्णय घेतले, ज्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी जे निर्णय घेतले, मराठी माणसाच्या प्रगतीसाठी जे निर्णय घेतले, लाडकी बहीण योजना असो, युवकांना रोजगार असो, ह्या असंख्य निर्णय जे आम्ही घेतले, त्याच्यामुळे मराठी माणसाला हे माहिती आहे की रस्त्यावर उतरून काम करणारा कोण नेता असेल तर तो एकनाथ शिंदे आहे आणि ती शिवसेना आहे. घरात बसून आम्ही कामं केलेली नाहीत. ज्या ज्यावेळी संकटं आली त्यावेळी एकनाथ शिंदे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि ज्या ज्यावेळी संकटं आली त्या त्यावेळी उद्धव ठाकरे परदेशात गेलेले आहेत किंवा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसलेले आहेत. त्याच्यामुळे हा जो फरक आहे, या फरकामुळे मराठी माणूस हा शिवसेनेच्या बरोबर आहे. हे दोन्ही भाऊ एकत्र आले काय नाही आले काय हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्याच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही. आम्ही एवढं सांगू शकतो की आमची रेख ही सगळ्यांपेक्षा मोठी आहे मराठी माणसांच्या बाबतीत आणि इतरही समाजाच्या बाबतीत, कारण आम्ही काम करणारे लोक आहोत. आम्ही लोकांना कामाच्या गोष्टीतून उत्तर देणारे आहोत आणि त्यांची प्रगती करणारे आहोत आणि त्याच्यामुळे लोक आमच्या बरोबर आहेत.
शेवटचा प्रश्न, मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीत निवडणूक होईल असं म्हटलं जातंय, तुमच्या मते शिवसेना किती जागा लढवेल?
एक लक्षात घ्या, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढवणार आहोत. त्याच्यामुळे आता जागा किती मिळणार आहेत याचा जो फैसला आहे तो हायकमांड घेतं. आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्या ब-, पद्धतीचा निर्णय घेतील. पण एक तुम्ही लक्षात घ्या, जवळजवळ साठ नगरसेवक, आम-, पंचावन्न ते साठ नगरसेवक आमच्याकडे आलेले आहेत की जे पूर्वीचे नगरसेवक होते ते आज आमच्याकडे आहेत. आमच्या पक्षातील इतरही जे नेते आहेत हे नगरसेवक सोडून त्यांनाही इलेक्शन लढायचं आहे आणि शिवसेना घराघरात आहे मुंबईमध्ये. त्याच्यामुळे मुंबई आणि शिवसेना हे समीकरण आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त जागा आम्हाला मिळाव्यात अशी अपेक्षा आमची असणारच आहे. पण याच्यावरचा जो निर्णय आहे तो आदरणीय एकनाथ शिंदे साहेब घेतील आणि त्यांचा जो निर्णय असेल तो शिवसेनेला सगळ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मान्य असणार आहे.
तर जसं की शिवसेना मुंबईमध्ये जास्तीत जास्त जागा लढवेल आणि महायुतीचा महापौर होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करत केला गेला आहे. बघत रहा Lokmat Mumbai.